दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे एकोणपन्नास कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघ येथील महाविकास आघाडीचे उमेदवार श्री जितेंद्र आव्हाड आणि मनसेचे उमेदवार ॲडव्होकेट श्री सुशांत सूर्यराव यांनी निवडणूक भागात पाहणी केली आणि तसेच कळवा मुंब्रा विभागात निवडणूक परिसरामध्ये कोणताही गालबोट लागेल असा प्रकार घडला नाही. मतांमध्ये काही गोंधळ झाला नाही. सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे प्रत्येक वॉर्डमध्ये मन लावून काम करत असल्याचे दिसून आले. तसेच लोकांचा प्रतिसाद पण छान मिळताना दिसत होता. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी गणेश दळवी सोबत कॅमेरामॅन श्री दौलत सरवणकर.